मसाला मिक्स केलाय
ए चालू केलं, चालू केलं.
माझ्याकडे दाव. हाय नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या family vlog. आणि आज बघा मी आले माहेरी. पप्पांची तब्येत थोडी बरी नाही, मग पप्पांना पाहण्यासाठीच आलेली. तर पप्पा आजारी आहेत म्हणल्यानंतर मग भावानं चिकन आणून ठेवलेलं, आम्ही पण येणार आहे, पप्पांना पण थोडं होईल आणि रसा वगैरे म्हणून आणून ठेवलेलं. मग त्यांना काढले साईडला. म्हटलं आज आलोय तर म्हटलं थोडं पप्पांना मम्मीला, पप्पा काय नाही पण मम्मी म्हणजे त्यांना काहीतरी आपल्या हातचं वेगळं म्हणून म्हणून म्हटलं आज साधी सिंपल बिर्याणी बनवायची, चिकन बिर्याणी आणि सुकं चिकन बनवायचं. आणि मम्मीने चिकनचा रस्सा बनवून ठेवला ऑलरेडी, भाकरी चपाती पण मम्मीच करणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला मी, साधं सिंपल आहे हे सुकं चिकन. बघा एकत्र मसाला करून घेतलाय मी, टमाटा कांदा खोबरं जिरं सगळं एकत्र केलंय. आणि ह्यांनी थोडे मसाला पण आणलाय, आणून दिलाय. हे बघा हे मसाला पण टाकायचा आहे थोडा, हा बिर्याणी मसाला. हे बिर्याणीचे तांदूळ आहेत, बिर्याणी बनवायची आहे तर तांदूळ आहेत, मस्त तांदूळ आणायला लावले भारीतले. कारण माझ्या बहिणीला बिर्याणी राहिली तर उद्या घेऊन जायची तिला बिर्याणी, तिच्या मालकाला खायला घालायचे, लय आवडते म्हणली माझ्या नवऱ्याला दे म्हणून म्हणली बिर्याणी जास्त बनव म्हणली जास्त, म्हणून बनवायचंय. तर आता ह्याचं बनवणार आहे. आणि थोडे काढले चिकनचे तुकडे बिर्याणीत टाकायसाठी, त्याला मी मसाला लावून ठेवलाय मेरीमेट होण्यासाठी, काय म्हणतात त्याला, मेरीमेट, हा मेरीमेट होण्यासाठी ठेवलाय, एक जीव होण्यासाठी ठेवले.
हम्म. एक जीव.
<laughs> आज पोरं पण बघा इकडे आले तर रमली चांगली. काय बोलण्याच्या नादात काय टाकायचं राहिलं, सगळा मसाला आपण साधं चिकन बनवणार आहे तर टाकून घेणार आहे. एकत्र केलाय सगळा मसाला, साधं सिंपल आहे, वेगवेगळं टाकायची काय गरज नाही. सुकं चिकन बनवायचं म्हटलं की कांदा कापा तो वेगळा भाजा, टमाटा टाका तो वेगळा भाजा, जिरं टाका, मग परत वरनं काय काय टाका. मी तसं काहीच केलं नाही, मीच काय केलंय कांदा टमाटा सगळा मसाला एकत्र मिक्सर मध्ये वाटण बारीक केलंय त्याचं. बघा झटपट होतंय आपलं मस्तपैकी. एवढ्या सगळ्या चिकनचा आता सुकं बनवणार आहे मी. आपण इथनं माग लग्नाच्या अगोदर मम्मीच्याच रोज जेवण खायचो. आता आल्याला पण मम्मीने बनवून दिलेले, गरम गरम भाकरी बनवून दिलेली, भावानं चिकन आणले ते मम्मीने बनवून ठेवलेलं, मग ते खाल्लं. आता म्हणलं चला मम्मीला पण म्हटलं आपल्या हातचं, म्हटलं नवीन पद्धतीचं काय तर शिकलं. नवीन पद्धत काय सगळीच बनवते ती, पण काहीतरी मम्मी कधी नाही बनवत असं काय. मम्मीचं एकदम झणझणीत असं असतं, मम्मी अशी सुकं सुकं बनवते पण झणझणीत असतं सगळं. तर हे बघा हे सगळा मसाला मी टा एकत्र केलेला आहे. मग तो मस्तपैकी आता फ्राय करायचा, भाजायचा आणि नंतर त्यातून थोडा थोडा मसाला टाकायचा आहे भाजल्यानंतर सगळं. हे मसाला टाकणार आहे बघा, नाही हे नाही, कुठे गेला तो मसाला, हा हा चिकन मसाला टाकायचा. पूर्ण पुढे चिकन मसाला टाकल्यानंतर आलं पेस्ट थोडी टाकायची, आलं पेस्ट टाकून घ्या आपण थोडी.
कारण बिर्याणीमध्ये टाकायला थोडी ठेवूया, टाकायचं थोडं. आणि हे सगळं भाजल्यानंतर मग चटणी टाकायची, कारण त्याने कट चांगला येतो. मसाला भाजला ना चटणी टाकली ना कट लय छान येतो सुक्याला, मस्त येतो. तर मी आज माहेर आले ना, म्हटलं आज एक ब्लॉग बनवायचा मोठा, म्हटलं मस्त आपण साधी सिंपल बिर्याणी, साधी सिंपल बिर्याणी आणि सुकं चिकन. आणि रस्सा मम्मीने बनवूनच ठेवलाय, थांबा तुम्हाला दाखवते. भरपूर बनवून ठेवलाय मम्मीने बघा, एवढा रस्सा बनवून ठेवलाय मम्मी. म्हणलं आता तुम्ही म्हणताला इथं पप्पा आजारी आहे बघायला गेले आणि एवढं मेनू बनवत बसले, आपण पप्पासाठीच बनवायला लागले मी, कारण पप्पांना सुद्धा अंडी, चिकन, मटन असं एनर्जी फूड पावसा पाण्यात द्यायला सांगितलं डॉक्टरांनी पण, त्यामुळे असं बनवायला लागलोय मस्त बघा. इथं काय गॅस भारी काय भाजत नाही पटापट. थोडंसं पाणी टाकून घेऊया, त्याच्यामध्ये हा मसाला टाकूया, सुहाना मसाला आहे थोडा टाकून घेऊया याच्यामध्ये. हे चिकन आहे नुसतं मिठात घेतलंय मी उकळून, थोडंसं पाणी न टाकलेलं करून बघा मी छोटा ग्लास नुसतं मिठात वाफलून घेतलंय. मी तिथं पण बनवत असते, पण कधी ब्लॉग नाही बनवला, कारण लय गडबड गडबड होत्या तिथं. पाच पाच पोरं आहेत माझ्या जावेची, तीन माझी दोन, त्यांच्या पोरांच्या गडबडीत नाही व्हिडिओ बनवायचं म्हटलं याड लागायची बारी येत्या नुसतं. म्हणून आपलं रोज साधं साधं व्हिडिओ बनवून टाकतोय, तरी पण पोरांचं कसलं तरी. तू काय सारखं सारखं तीच दावत बसल्या नाही, मी काय बोलतोय ती पण दाव की जरा. पोरं बघा माझी कशी गुण झाले ती बाहेर. पोरं दाव.
तिच्या भांड्याचं काय सांगू नको.
कुणाच्या भांड्यात काय सांगितलं?
गॅस बीस बिघडला.
बिघडलं नाही, बारीक काय म्हटलं, बिघडलं बिघडलं नाव पण ठेवले, बारीक काय म्हटलं.
अहो ते काय.
तर याच्यामध्ये घेतल्या आता चटणी टाकल्या बघा थोडीशी. तर या मसाल्याला थोडं झाकून ठेवूया.
की वरले दिसते काळ.
हे बघा मस्त झालंय.
मम्मा इकडे दाखव ना.
सगळं वाटण घेतलेलं मी त्यात टमाटा कांदा एकत्र मिक्स केलेला, कारण वेगवेगळ्या टाकायची काहीच गरज नाही. आपण हा चिकनला वापरतो, हा मसाला घातलेला मी. इतकं मस्त दिसतंय बघा, छान दिसतंय. आता बनवूया बिर्याणी. बिर्याणी दाखवतो तुम्हाला. बिर्याणी पण एकदम साधी सिंपल बनवणार आहे. बिर्याणी सामान ठेवलंय काढून, त्यात थोडी कोथिंबीर टाकणार आहे. हे चिकन ठेवलंय मॅरिनेट करायला.
आणि हे बघा तांदूळ.
थोडीशी चटणी काढली कारण झणझणीत बिर्याणी मस्त वाटते, मला पण आवडते. थोडं टमॅटो कापला, कांदा पण थोडाच घेतलाय. हे तांदूळ ठेवले, तांदूळ धुवून घ्यायचे नंतर टाकायचं. यातच बनवणार आहे, नाही नाही यात बनवणार आहे, जास्त बनवणार आहे. तर चला या आमच्यात सुकं चिकन खायला, बिर्याणी सुकं चिकन खायला. तर बघा फायनल आपलं सुकं चिकन बनवून तयार झालंय. आमचे कॅमेरामॅन थोडे बाहेर गेले त्यामुळं. तर हे बघा मस्त तुकडं टाकलेत मसाल्यामध्ये कराय, कारण बिर्याणीमध्ये नंतर तुम्हाला हे होणार नाही तर ते, कारण बिर्याणी खाताना खूप छान लागतंय. असं मसाल्यामध्ये फ्राय केलं ना चिकन, तो छोटं छोटं काप केलं का. आणि ह्यात काय घातलेलं नाही मी, फक्त कांदा ट टमॅटो टाकलाय, टमॅटोचं पाणी होऊन दिलंय आणि बिर्याणी मसाला टाकलाय. दुसरं काय खडा मसाला वगैरे काही मी वापरलेलं नाही, कारण पप्पांना पण खायचं आहे, त्यामुळे थोडी पप्पांची पण काळजी घेतल्या, मम्मीची पण काळजी घेतल्या, मम्मीला पण नाही जास्त होत. तर बघा तेवढंच बनवलंय थोडं, फक्त टमॅटोचं पाणी थोडंसं नॉर्मलचं तेल टाकून बनवलं. तर असं करत जा, कारण बिर्याणीमध्ये खाताना असं छान लागतात ते तुकडं, चटपटीत लागतात, एकदम मस्त लागतात.
मग
आणि हे तांदूळ आहेत धुवून घेऊन टाकायचं, पाणी ठेवले बिर्याणीसाठी गरम करायला, गरम पाणी ओतायचं यामध्ये, त्यामुळे कसं होतं बिर्याणी पण पटकन शिजून वगैरे होत्या. एक दहा ते पंधरा मिनिटात शिजून होत्या बिर्याणी.
आणि हे बघा माझ्या मामा
तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा नक्की चॅनेलला विसरू नका.
मामा माझ्या मम्मी बघा तांदूळ घेतले. आणि हे बघा.